नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले सात हजार आठशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले एकशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे विक्रमी आवक आहे त्रेपन्न हजार पाचशे तीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे येवला येथे अवकालेले सात हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर बावीसशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे जास्तीत दर दोन हजार तीनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे अवकालेले दोन हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे पस्तीस क्विं पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले नऊ हजार सहाशे चार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली येथे जास्तीत दर आहे दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले तेरा हजार आठशे अकरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जाते पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कळवण येथे अवकालेले एक हजार पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे जास्तीत दर आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सटाणा नाशिक येथे जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी.